कैसा हराया?
मुंब्रा, जिथे गेल्या अनेक वर्षांपासून एकच नाव राजकारणात गाजत होतं, जितेंद्र आव्हाड. पण आता मुंब्राच्या राजकारणात एक नवं तरुण आणि आक्रमक नाव चर्चेत आलंय, ते म्हणजे Sahar Sheikh. पाच वर्षात मुंब्रा हिरवं करणार हे तिचं विधान नेमकं काय दर्शवतं? राजकीय आत्मविश्वास की धार्मिक ध्रुवीकरणाचा इशारा? आजच्या एक्सप्लेनरमध्ये आपण जाणून घेऊयात Sahar Sheikh कोण आहे, तिचा राजकीय प्रवास काय, आव्हाडांशी असलेलं नातं आणि एम I एमचा मुंब्र्यातील वाढता प्रभाव. नमस्कार, मी विहंग ठाकूर. ठाणे महापालिका निवडणुकीत विजयानंतर सहर शेखने काढलेला विजयी जुलूस हेच सगळ्या चर्चेचं केंद्र ठरलं. या जुलूस दरम्यान तिने केलेलं एक विधान, पुढच्या निवडणुकीत संपूर्ण मुंब्रा हिरवं करू,
पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह.
हे एकच वाक्य क्षणात सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि मुंब्रापुरती मर्यादित असलेली Sahar Sheikh थेट देशभरात चर्चेचा विषय बनली. या विधानाकडे पाहण्याचे दोन पूर्णपणे वेगळे दृष्टिकोन पुढे आलेत. समर्थकांच्या मते हे विधान म्हणजे ओवेसींच्या एम I एमच्या वाढलेल्या ताकदीचा आणि नव्या नेतृत्वाच्या आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. तर विरोधकांच्या मते हा शब्दप्रयोग म्हणजे धार्मिक ध्रुवीकरणाचा इशारा आणि मुंब्राच्या संवेदनशील सामाजिक रचनेला धक्का देणारा संकेत आहे. पण मग प्रश्न उभा राहतो, हिरवकरण म्हणजे नेमकं काय? एम I am पक्षाच्या झेंड्याचा अधिकृत रंग की एका विशिष्ट धार्मिक ओळखीचा संदर्भ? या एका वाक्यामुळेच सहर शेखवर टीका, समर्थन आणि वाद यांचा मारा सुरू झाला आणि Sahar Sheikh एका नगरसेविकेपासून थेट राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी येऊन पोहोचली. निवडणुकीनंतर Sahar Sheikh यांच्या रॅलीतील एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला चर्चेत आलाय. या व्हिडिओत त्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांना टोचणी मारत काय म्हणतात ते तुम्हीच ऐका.
कई तुतारी के कैंडिडेट से ज़्यादा नोटा को वोट गिरे, तो ये बहुत ही बेइज्जती की बात होती है कैंडिडेट के लिए, अगर उससे ज़्यादा वोट नोटा को आते हैं तो ये ज़िल्लत अल्लाह ने उनको बख्शी है.
पण इथेच कथा थांबली नाही. खरी ठिणगी पेटली ती त्यांच्या पुढील घोषणेमुळे. पुढील पाच वर्षात संपूर्ण मुंब्रा हिरव्या रंगात रंगवणार या वक्तव्यानं राजकीय वातावरण तापलं. वाढत्या टीकेनंतर Sahar Sheikh यांनी खुलासा करत सांगितलं की हा हिरवा रंग तर एम I am पक्षाची ओळख आहे, उद्देश एकच, मुंब्र्यामध्ये पक्षाची पकड मजबूत करणे, कोणत्याही समुदायाविरोधात भूमिका घेणे नव्हे असं स्पष्टीकरण दिलं. पण मग प्रश्न येतो, विजयानंतर Sahar Sheikh जितेंद्र आव्हाड यांना थेट आव्हान का देत होती? तर मग आव्हाड शेख कनेक्शन नेमकं काय आहे? तर Sahar Sheikh ही एकोणतीस वर्षाची तरुणी, मुंबई विद्यापीठातून बी बी एमचे शिक्षण पूर्ण केले, व्यवसाय कार वॉशिंग सेंटर. पण तिची ओळख फक्त इथपर्यंत मर्यादित नाही. सहरचे वडील युनुस शेख मुंब्र्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जुने विश्वासू कार्यकर्ते. पक्षाच्या स्थापनेपासून ते सक्रिय होते आणि जितेंद्र आव्हाडांचे निकटवर्तीय सहकारी म्हणून ओळखले जात. Sahar शेख आव्हाडांना थेट अंकल म्हणायची, इतकं जवळचं हे नातं होतं. मात्र दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत सगळं बदललं. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तिकीट मिळालं नाही, आव्हाडांकडून दिलेलं आश्वासन पूर्ण झालं नाही. इथूनच झाला राजकीय ब्रेकअप. सहरने एम I am मध्ये प्रवेश केला, निवडणूक लढवली आणि अवघ्या चारशे मतांनी विजय मिळवला. हा विजय फक्त एका तरुणीचा नव्हता, तो होता जितेंद्र आव्हाडांच्या गडाला दिलेला पहिला धक्का. कारण मुंब्रा कळवा म्हणजे जितेंद्र आव्हाड हे समीकरण राहिलं होतं, आता त्याला छेद गेला होता. कारण दोन हजार नऊ सालापासून मुंब्रा कळवा मतदारसंघावर जितेंद्र आव्हाड यांचं वर्चस्व कायम राहिलं. सलग तीन टर्म मुंब्रा कळव्यातून आमदार म्हणून निवडून येत आव्हाडांनी हा भाग शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा अभेद्य गड बनवला होता. विरोधक बदलले, पक्ष बदलले, पण मुंब्रा कळव्यात सत्तेचं गणित मात्र बदललं नाही. पण यावेळी ठाणे महापालिकेच्या निकालांनी हा राजकीय समज पहिल्यांदाच बदलून टाकला. कारण मुंब्र्यात आव्हाडांच्या पक्षाचा पराभवच झाला नाही, तर नव्या राजकीय शक्तीची एंट्री झाली आहे, ती म्हणजे ओवेसींच्या एम I एमची. एम I एमने मुंब्र्यामध्ये आव्हाडांचं वर्चस्व संपवलंय. ठाणे महापालिकेतील चौदा उमेदवारांपैकी एम I एमच्या पाच जणांनी विजय मिळवला. पण यातील सगळ्यात मोठा आणि धक्कादायक निकाल समोर आला तो म्हणजे मुंब्रा प्रभाग क्रमांक तीस मध्ये अगदी नवखी उमेदवार असलेली Sahar Sheikh एम I एमच्या तिकिटावर इथून निवडून आली आहे. Sahar शेख हा केवळ एक चेहरा नाही, ती आहे एम I एमच्या मुंब्रा कळव्यातील पुढील राजकीय वाटचालीचा पहिला टप्पा. कारण सध्याच्या परिस्थितीत एन सी पी मधील अंतर्गत मतभेद उघड होत चालले आहेत. काँग्रेस आणि शिवसेनेचं स्थानिक संघटन कमजोर दिसतंय आणि अल्पसंख्याक मतदारांमध्ये एम I am बद्दल उत्सुकता वाढते. या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा होतो की मुंब्रा कळव्यातील एम I एमची एंट्री ही फक्त महापालिकेच्या राजकारणापुरता मर्यादित न राहता थेट विधानसभा निवडणुकीपर्यंतची फाईट बनणार आहे.
कदाचित दोन हजार एकोणतीसच्या आधीच या मतदारसंघात सत्तेची नवी गणितं मांडली जाताना दिसतील आणि म्हणूनच एम I एमच्या सहर शेखचा विजय फक्त एका वॉर्डचा निकाल नाही, तो आहे पुढील मोठ्या राजकीय संघर्षाची नांदी. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.